नमस्कार मित्रांनो, कृषीधन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीसचे आजचे सोयाबीनचे बाजार बघणार बाजारभाव बघणार आहोत. सर्वात जास्त दर कोणत्या बाजार समितीमध्ये गेला या व्हिडिओच्या शेवटमध्ये बघणार आहोत. पहिली बाजार समिती आहे लातूर. आवक आहे बावीस हजार तीनशे सव्वीस क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार नऊशे तीस, जास्तीत जास्त दर चार हजार सातशे, सर्वसाधारण दर चार हजार चारशे पन्नास. लातूर मुरुड आवक आहे एकशे वीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार, जास्तीत जास्त दर चार हजार चारशे एक्कावन्न, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे. जालना आवक आहे नऊ हजार एकशे अठ्ठ्याहत्तर क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार पाचशे, जास्तीत जास्त दर चार हजार सातशे एकवीस, सर्वसाधारण दर चार हजार पन्नास. अकोला आवक आहे एक हजार चार क्विंटल, कमीत कमी दर चार हजार नव्वद, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे सात, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पंच्याहत्तर. मालेगाव आवक आहे एक क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार नऊशे एक्कावन्न, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे एकावन्न, जास्तीत जास्त दर तीन हजार नऊशे एक्कावन्न. चिखली आवक आहे चौदाशे चाळीस क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार आठशे वीस रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार नऊशे ऐंशी, सर्वसाधारण दर चार हजार चारशे. हिंगणघाट आवक आहे पाच हजार पाचशे पंधरा क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार आठशे, जास्तीत जास्त दर चार हजार नऊशे ऐंशी रुपये, सर्वसाधारण दर चार हजार चारशे. <clears throat> Bhokardan आवक आहे एकशे सत्तर क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार नऊशे, जास्तीत जास्त दर चार हजार पन्नास, सर्वसाधारण दर चार हजार. हिंगणघाट खानेगाव आवक आहे आठशे चौदा क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार सातशे, सर्व जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे पन्नास, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पन्नास. सर्वात जास्त दर हा चिखली येथे गेलेला आहे मित्रांनो, चार हजार नऊ.